श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. देवपूजा करताना स्त्रियांच्या हातात किमान दोन दोन काचेच्या बांगड्या, कपाळाला टिकली, डोके झाकलेले असावे. तुमच्या मंदिरात किंवा पूजाघरामध्ये कधीही देवांच्या अतिशय जास्त किंवा पुष्कळ मूर्ती, फोटो ठेवू नका. दिवा न लावता फक्त धूप जाळतात, पण हे देखील चुकीचे आहे. दिवा किमान पंधरा मिनिटे प्रज्वलित राहावा असा लावावा. देवपूजा करताना कोणत्या चुका करू नयेत, ज्यामुळे घरामध्ये बरकत येत नाही. अशा चुका प्रामुख्याने घरातील गृहिणीकडून घडत असतात. व्हिडिओमध्ये आपण याबद्दलच माहिती पाहणार आहोत. देवपूजा तर सगळेच करतात, परंतु त्यांच्याकडून घडत असलेल्या काही चुकांमुळे प्रत्यक्ष फळ त्यांना मिळत नाही आणि त्यांची पूजा ही सफल संपूर्ण होत नाही. त्यांची पूजा त्यां त्यांचे व्रत वैकुल वैकल्य अपूर्णच राहते. अशा परिस्थितीत चुकीच्या पद्धती आणि नियमाने पूजा केल्यास त्याचे फ त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. घर आणि मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम कोणत्याही देवता किंवा देवांची पूजा करण्यापूर्वी स्वच्छ हे स्नान केले जाते. शांत मनाने देवांच्या समोर आसनावर बसावे. आसनावर न बसता कधीही पूजा करू नये. आपले आसन हे देवांच्या स्थानापेक्षा उंचावरती कधीही नसावे. कधीही आपण रिकाम्या जमिनीवर बसून पूजा करू नये. काही लोक पूजा करताना जमिनीवरच बसतात, जे संपूर्णपणे चुकीचे आणि चुकीचेच आहे. ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे, तसेच तुम्ही स्वतःला देखील आसन घ्या. शास्त्रातील घोंगडी आणि रजई बस्कर आसन पूजेसाठी अतिशय शुभ मानले जाते आणि आपल्यापेक्षा देव सर्वश्रेष्ठ आहे.
म्हणूनच तुम्ही तुमच्या स्तरावर त्यांची पूजा करू नका. पूजेसाठी देवांची प्रतिष्ठापना पादुकांवर किंवा फरशीपेक्षा उंच ठिकाणी केली जाते. देव कधीही भिंतीजवळ ठेवू नये. पूजा करतेवेळी तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावे. घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतर देवांची प्रार्थना करा. तुमच्या चुकीबद्दल, कळत न कळत झालेल्या चुकांबद्दल तुम्ही त्यांची माफी मागितली पाहिजे. याद्वारे तुम्ही कळत न कळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडून झालेल्या चुकांची माफी मागा. देव निश्चितच आपल्या सर्व चुका माफ करून आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देत असतात. त्याचप्रमाणे देवपूजा करताना पूजेची वेळ ही योग्य असावी. पहाटे पाच नंतर केलेली पूजा अत्यंत फलदायी असते. म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर केलेली देवपूजा याची अनन्यसाधारण पुण्य आपल्याला मिळत असते. परंतु एवढ्या लवकर पूजा करणे सहसा कोणालाही जमत नाही. मग तुम्ही सात नंतर साडेनऊ पर्यंत देखील पूजा करू शकता. ही पूजेची दुसरी आणि अत्यंत पवित्र अशी वेळ आहे. साडेनऊ नंतर तुम्ही बारापर्यंतही पूजा करू शकता, परंतु बारा नंतर देवपूजा करू नये. शक्यतो साडेनऊच्या आतच पूजा करून घेत चला, कारण सकाळची वेळ अतिशय पवित्र अशी मानली जाते. देवतेंच्या सात्विक लहरी या वेळेस सक्रिय असतात, म्हणून शक्य होईल तेवढे सकाळी लवकर उठून पूजा करण्याचा प्रयत्न करा. आता बऱ्याच महिलांच्या घरी सकाळी मुलांची शाळा असते, ऑफिस असते आणि टिफिनही द्यावे लागतात. त्यामुळे लवकर देवपूजा करणे त्यांना जमत नाही. म्हणून निदान तुमचा स्वयंपाक झाल्यानंतर तरी तुम्ही साडेनऊच्या आतमध्ये देवपूजा करायलाच हवी. त्याचप्रमाणे चार नंबर, पूजेची खोली नेहमी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात असायला हवी. आपल्या देवघरात देवांच्या एकपेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो असू नयेत. घरातील कोणत्याही देवांची मूर्ती नऊ इंच किंवा बावीस सेंटीमीटरपेक्षा लहान असते. यापेक्षा मोठी मूर्ती घरात ठेवणे शुभ मानले जात नाही. मंदिरात मोठी मूर्ती ठेवावी. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजाघर असू नये. रात्रीच्या वेळी पूजा खोली पडद्याने झाकून ठेवा आणि शंख, घंटा, प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू या पूजेच्या खोलीतच ठेवा. शंख, घंटा, प्रसादासाठीची भांडी, दीपक, शिवलिंग आणि भगवान शालिग्रामच्या वर स्वच्छ वस्त्र ठेवावेत. असे न केल्यास पूजा करूनही योग्य फळ आपणास मिळत नाही. पाच, सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात घंटा व शंख याबद्दल शास्त्रात उल्लेख आहे की पूजा सायंकाळची पूजा झाल्यानंतर शंख व घंटा वाजवू नये. म्हणजे साडेसात ते आठ नंतर रात्र होण्यास चालू होते. अशा वेळी देवपूजा करताना शंख आणि घंटा वाजवू नयेत. रात्री आठ नंतर हे करणे चुकीचे आहे असे मानले जाते की देवी देवता झोपलेल्या अवस्थेत असतात आणि अशा स्थितीत त्यांना जागे करणे योग्य मानले जात नाही. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा, रात्रीच्या वेळी कधी घंटा आणि शंख वाजवू नका. सहा. देवपूजा करताना फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचे आहे. देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे अनिवार्य मानले जाते. दिवा परमेश्वराचे प्रतिनिधित्व करतो. आपण दिलेला प्रसाद, अगरबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव साक्षीदार असतो. दिव्याला कर्मसाक्षीही मानले जाते. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीच देवांपर्यंत पोहोचत नाही. काही लोक फक्त अगरबत्ती किंवा धूप लावतात, दिवा लावत नाहीत. त्यामुळे पूजेत नेहमी दिव्याचा वापर करणे गरजेचं आहे. सात नंबर, तुमच्या मंदिरात किंवा पूजागृहात कधीही नग्न मूर्ती ठेवू नका. देवांसाठी कपडे असावेत. आजकाल देवी देवतांचे कपडेही बाजारात सहजरित्या मिळतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते बाजारातूनही विकत घेऊ शकता. नेहमी देवतेंच्या आवडीनुसार किंवा त्यांची शुद्ध लक्षात असू द्यावी. त्यांचे कपडे हे स्वच्छच असावेत. आठ. स्नान झाल्यानंतर प्रथम सूर्यदेवतांना जल जल द्या अर्पण करावे. नंतर पूजा करताना प्रथम दीप प्रज्वलन करावे. नंतर देवपूजा करण्यास सुरुवात करावी. देवपूजा करताना आपण तीन भांडी घ्यावीत. एक तांब्याचा तांब्या, दुसरे म्हणजे ताम्हण आणि तिसरं भांडं म्हणजे तुम्ही कोणतेही घेऊ शकता. देवघरातील सगळे देव एका ताम्हणामध्ये काढून घ्यावेत व पूजा घर स्वच्छ करून घ्यावे. पूजा घरामध्ये ठेवलेली शिळी झालेली फुले, अगरबत्तीची पडलेली रक्षा सर्व काही काढून ते पूर्णतः स्वच्छ करून घ्यावे. नंतर देवांसाठी आसन तयार करावे. नंतर स्वच्छ पिण्याच्या ताज्या पाण्याने देवांना स्नान घालावे. तांब्याच्या तांब्यातून पाणी घेऊन ताम्हणातील गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन तिसऱ्या भांड्यामध्ये प्रथम गणपती बाप्पांना स्नान घालावे. अशा प्रकारे देव एक एक करून घेऊन तुम्ही सर्व देवांना स्नान घालून घ्यावे. तिसरे भांडे याच्यासाठी घ्यायला सांगितले आहे की देव देवांना आंघोळ घातलेले पाण्यात दुसरे देव ठेवले जात नाहीत आणि देवांना आंघोळ घातलेले पाणी दुसऱ्या देवांच्या खाली देखील जाऊ देत नाहीत. म्हणून देवपूजा करताना तीन भांडी घेणं तितकंच गरजेचं आहे.
कळत न कळत बहुतेक वेळा आपल्याकडनं देवपूजा करताना या चुका होतात, त्यामुळे आपली देवपूजा पूर्णत्वास जात नाही आणि देवदोष आपणास लागत असतो. कारण देवांना आंघोळ घातलेले पाणी इतर देवांच्या खाली जाते व त्यामुळे देवपूजेचे फळ आपणास मिळत नाही. तर प्रत्येक देवाला वेगळी आंघोळ घातली गेली पाहिजे. म्हणून देवपूजा करताना तीन भांड्यांचा वापर करावा. सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू व लक्ष्मी यांची सर्व कार्यात पूजा अनिर् अनिवार्यपणे केली जाते. रोज पूजा करताना या पाच देवांचेच ध्यान केले पाहिजे. यामुळे देवी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आणि समृद्धी प्राप्त होत असते. आपल्या कुलदैवत व कुलदेवी यांची मनोभावे ध्यान करावे, त्यांचेही भरभरून आशीर्वाद आपणास प्राप्त होतात. नऊ. तुम्ही कोणत्या देवतेला कोणत्या शुभ कार्याचा सुरुवातीला कोणत्याही देवतेचे कार्य करताना प्रत्येक शुभ कार्याच्या सुरुवातीला गणपती बाप्पांचे स्मरण करता, गणपती बाप्पांना नमस्कार करता आणि म्हणता की श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतेही फळ आपणास प्राप्त होत नाही. दहा. देवपूजा करताना कधीही मुक्याने <clears throat> देवपूजा करू नये. सतत देवांचे नाव मुखात असावे किंवा मग मंत्र स्तोत्र मुखामध्ये असावेत. मुक्याने शांत राहून देवपूजा कधीही करू नये. देवपूजा करताना मंत्र स्तोत्र म्हटल्याने त्यांचे अनेक पटीचे पुण्य आपणाला मिळत असते. नऊ. डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये असेही शास्त्रात मानले जाते की डोके न झाकता पूजा केल्याने त्याचे पूर्ण फळ आपणास मिळत नाही. पूजेदरम्यान डोके झाकणे देवाप्रती श्रद्धा दर्शविते. पूजेच्या वेळी डोके झाकण्याची धार्मिक प्रथा आहे. स्त्रियांच्या हातामध्ये दोन दोन का होईना बांगड्या असाव्यात. कपाळाला कपाळाला टिकली किंवा सिंदूर असा लावलेला असावा. धार्मिक कारणांबरोबरच शास्त्रीय कारण असं आहे की कपाळाच्या मध्यभागी टिळक किंवा सिंदूर किंवा टिकली लावल्याने जी टिकलीची जागा थोडी ओलसर होते आणि त्यामुळे आपलं लक्ष केंद्रित होतं. म्हणून देवपूजा करतेवेळी लक्ष केंद्रित करण्यासाठी गंध अवश्य लावलेला असावा. म्हणून स्त्री असो किंवा पुरुष यांनी डोके झाकले पाहिजे व आपल्या कपाळावरती दोन्ही भुवयांच्या मधोमध गंध किंवा टिळा लावलाच पाहिजे. अकरा. एका हाताने नमस्कार करू नका. नेहमी पूर्णपणे झुकून नतमस्तक होऊन नमस् दोन्ही हात जोडून नमस्कार करावा. यामुळे आपल्यात देखील करुणेचा भाव उत्पन्न होतो. स्वामींना मुजरा नेहमी करावा. बारा. जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा करण्यासाठी जाल मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरातच खावा. त्या प्रसादाचा थोडासा भाग जरी उरलेला घरी नेण्यासाठी ठेवला तरी चालतो. ते तुमच्या देवाप्रती असलेली देवाप्रती असलेल्या भक्तीचे प्रतीक आहे असे मानले जाते. मंदिरात गेल्यावर घंटा वाजवल्याने तुमचा संदेश थेट देवांपर्यंत पोहोचतो. घरात पूजा केल्यानंतर शंख घंटा वाजवावी. शंख फुंकून घरी पूजा केल्यावर थेट देवांपर्यंत आपली पूजा पोहोचली जाते. यामुळे घरात पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते. तेरा. नेहमी लक्षात ठेवा की एका दिव्याने दुसरा दिवा कधीही लावू नये. शास्त्रानुसार जो व्यक्ती एका दिव्यावरून दुसरा दिवा लावतो तो रोगी बनू शकतो असे मानले जाते. दिव्याला आसन असावे. तुपाचा किंवा तेलाचा दिवा एकत्र लावू नये. तुपाचा दिवा वेगळा असावा, तेलाचा दिवा वेगळा असावा. तेल आणि तूप एकत्र कधीही करू नये. तुपाचा दिवा असेल तर तो उजव्या हाताला लावावा, तेलाचा दिवा असेल तर तो आपल्या डाव्या हाताला लावावा. हेही लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे चौदा नंबर, आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवपूजेनंतर देवांना आंघोळ घातलेले पाणी एखाद्या मोठ्या झाडाच्या खाली विसर्जित करावे किंवा मग ते पाणी तुम्ही वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये थोडे थोडे ओतू शकता. कारण शहरामध्ये मोठ्या झाडांच्या खाली पाणी विसर्जित करणे शक्य नाही, कारण घरापासून अशी झाडे खूप लांबवर असतात. फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे की ते पाणी पायदळी तुडवले जाणार नाही किंवा तुळशीमध्ये ते पाणी विसर्जित करू नये, कारण भगवान शंकरांच्या पिंडीला अभिषेक केलेले पाणी तुळशी मातेमध्ये विसर्जित केले जात नाही. पंधरा. तुळशीचे कोरडे पान श्रीकृष्णांना आणि विष्णू या देवांना प्रसादासह तुळस अर्पण करण्याचे खूप महत्त्व आहे. अनेक लोक खूप सारी तुळस तोडून जमा करून ठेवतात आणि त्याची पाने कोरडी पडली असली तरी देवांना अर्पित करतात. असे करणे अशुभ आहे. रोज ताजी पाने अर्पण करावी. सोळा. खंडित दिवा कधीही वापरू नये. पूजेचा उपयोग पूजेत उपयोग केला जाणारा दिवा खंडित नसला पाहिजे. दिवा तुटका फुटका असल्यास लगेच तो वापरणे बंद करावे. सतरा. वाळलेले हार, वाळलेली फुले अनेकदा लोक देवांच्या फोटोवर किंवा मूर्तीवर तशीच राहून देतात. वाळल्यावरती हार काढणे ते विसरतात. म्हणून पूजेनंतर संध्याकाळी होण्यापूर्वी फुलं मंदिरातून हटवली पाहिजेत. निदान उद्या सकाळी तरी ती फुलं काढून टाकावीत, कारण एकदा देवांना भरल्यानंतर ती फुलं पुन्हा वापरू नयेत.
निश्चित तुम्हाला सांगितलेली सर्व माहिती आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.